श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शिवशंकराचे हे प्रभावशाली उपाय केल्याने तुमचे दुर्भाग्यसुद्धा भाग्यात बदलेल. तुम्हाला माहीत नसलेल्या गोष्टीसुद्धा प्राप्त होतील. हरवलेली मनशांती फक्त आध्यात्मिक कथेतूनच मिळत असते. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे, प्रत्येक स्त्री हळद कुंकू लावते त्याला हरिद्वार म्हटले जाते. पुरुषांनी कपाळाला गंध लावला तर त्याला सुद्धा हरिद्वार म्हणतात. खरं हरिद्वार तुमच्यापाशीच आहे असे विशेष म्हटले आहे. तसेच तुम्ही जर भगवान शिवशंकराच्या नावाने त्रिपुंड लावले तर त्रिपुंड लावताना चंदनाचे लावावा किंवा इबेताचे लावून त्रिपुंड लावावे असे काही नाही. फक्त भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या स्थानावर 3 बोटाने स्पर्श करून, शिवलिंगावर 3 बोटाने स्पर्श करून, माता लक्ष्मीच्या स्थानावर 3 बोटाने स्पर्श करून आपल्या मस्तकावरती स्पर्श केला तर तुम्हाला कैलासाचे दर्शन होते, भगवान शिवाच्या चरणाचे दर्शन होते असे विशेष म्हटले आहे. तुझ आहे तुझ पाशी परी जगा चुकलाशी, असोनी संसारी जीवा वेग करी, वेदशास्त्र निवारी बाह्य सदा, हे विशेष म्हटले आहे. आता आपण भगवान शिवाचे प्रभावशाली उपाय बघूयात. नंबर 1, श्रावण महिन्यामध्ये विशेष उपाय करावा. एखाद्या व्यक्तीला नोकरी लागत नसेल, एका एक्झाममध्ये बसलेला आहात, कॉम्पिटिशनमध्ये बसलेला आहात, ती एक्झाम दिलेली आहे, त्यात सक्सेस झालेला आहात किंवा नाही, मनामध्ये शंका असेल, तुम्ही इंटरव्ह्यूसाठी चाललेला आहात तर जाण्या अगोदर कुठल्याही शिवलिंगावरती, शक्य असेल शिवमंदिरात नसेल तर घरच्या शिवलिंगावर हा उपाय केला तरीही चालेल. तर 5 शमीची पाने, 5 अखंड मूग, 5 बेलपत्र, 5 सफेद पुष्प म्हणजेच 5 पांढऱ्या फुलाचे आणि 2 लोटा जल. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला 2 लोटा जल समर्पित केल्याने दुप्पट पुण्य प्राप्त होते असे विशेष म्हटले आहे. हे समर्पित करत असताना नाम आणि गोत्र बोलून ज्या कुठल्या एक्झामसाठी गेलेला आहात किंवा बसलेला आहात त्याचे स्मरण करावे, मनापासून प्रार्थना करावी आणि ते जल खंडित न होता समर्पित करावे. नंबर 2, श्रावणातील कुठल्याही एका सोमवारी प्रभावशाली उपाय करावा. तुमचा व्यापार चालत नसेल, तुमचा व्यवसाय चालू केला असेल, त्यामध्ये पाहिजे तेवढा फायदा होत नसेल, डॉक्टरकडे काही त्रास होत असेल म्हणून उपचारासाठी गेला असाल आणि मनामध्ये भीती असेल की रिपोर्ट नॉर्मल येतो की पॉझिटिव्ह, शरीरामध्ये एखादी गाठ असेल त्याचे रिपोर्ट नॉर्मल येतात की पॉझिटिव्ह, यातून बाहेर पडण्यासाठी थोडेसे गंगाजल घेऊन भगवान शिवशंकराच्या मंदिरात जावे. प्रथम नंदीच्या पायावर समर्पित करावे, त्यानंतर अशोकसुंदरीच्या स्थानावर थोडेसे समर्पित करावे. त्यानंतर जिथे भगवान शिवशंकराच्या 5 मुली आहेत, जया, विषहरा, श्यामलीबारी, दोतली, देवी या ठिकाणी समर्पित करावे आणि शेवटी शिवलिंगावर समर्पित करावे. दुसऱ्या एका पात्रात ते जल घेऊन यावे आणि सलग 3 दिवस ते जल आचमन करावे. श्रावण महिना संपताच तुमच्या ज्या काही दुःख संकट रोग आहे तुम्हाला त्यातून नक्की बाहेर पडाल. नंबर 3, भगवान शिवशंकराच्या मंदिरात ज्यावेळेस भगवान शिवशंकराला जल समर्पित करून बाहेर घराकडे येत असतात त्यावेळेस शिवाच्या चौकटीमध्ये हात फिरवून तोच हात म्हणजेच त्याच हाताला लागलेली रज माती आपल्या मस्तकाला लावली तर हळूहळू आपल्या डोक्यावरील जे वाईट विचार, वाईट बाधा, दुःख होत आहे ते तर दूर होतील असे विशेष म्हटले आहे. नंबर 4, भगवान शिवाच्या शिवालयात ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस एक काळी मिरी शिवलिंगावर समर्पित करावी आणि एक काळी मिरी शिवाच्या चौकटीवर ठेवून आपला उलटा पाय बाहेर ठेवून श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत बाहेर पडावे. तुम्ही कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जाऊन बसा तर तुमचे काम नक्की पूर्ण होईल, त्या कामात तुम्हाला नक्की यश मिळेल, तुमचे त्या कामात हार होणारच नाही. नंबर 5, श्रावण महिना विशेष उपाय. एक लोटा जल, त्यामध्ये अखंड 7 तांदूळ, 5 सफेद फूल, दुर्वाच्या 3 बट असणारी एक दुर्वा म्हणजे त्या दुर्वाला 3 गाठी असतील अशी एक दुर्वा त्या जलामध्ये टाका. भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन ते जल समर्पित करावे. जर तुम्हाला शक्य नसेल तर आपल्या घरी शिवलिंगावर समर्पित केले तरीही चालते. मात्र ते जल समर्पित करताना शिवलिंगावर आपल्याकडे त्या पात्राचे मुख असावे अशा पद्धतीने ते जल समर्पित करावे. त्या जलाला खंडित होऊ द्यायचे नाही. तुमची जी काही चित्तवृत्ती स्थिर नाही, मन शांत नाही, अस्वस्थ वाटत असेल तर हा उपाय आवर्जून करावा. नंबर 6, श्रावण महिन्यामध्ये अखंड एक महिना घरामध्ये तुमच्या देवघरा तांब्याच्या पात्रामध्ये जल ठेवल्याने अतिशुभ मानले जाते. देवघरामध्ये एक लोटा जल भरून ठेवल्याने तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा संचार करते. घरामध्ये तरक्की येण्यास सुरुवात होते. तसेच त्याचबरोबर जलाला शुद्धतेचे प्रतीक मानले जाते, जेणेकरून आजूबाजूला जी अशुद्धता पसरलेली आहे त्या जलामुळे दूर होते. हे जलाचे पात्र नेहमी आपल्या देवघरामध्ये ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. नंबर 7, जो व्यक्ती भगवान शिवाच्या शिवलिंगाची आराधना उपासना करतो त्यांनी एक महिना अखंड 7 वृक्षाची पाने त्या पानाबरोबरच एक बेलपत्राचे पान शिवलिंगावर समर्पित केले तर आध्यात्मिक पुराणात विशेष असे म्हटले आहे की भूलवशमध्ये चुकून हे तुमच्याकडून घडलेले पुण्य तुमच्या मनात नसलेल्या गोष्टी प्राप्त होतात. तसेच पुण्यसुद्धा तुमच्या पदरात पडते, तुमचे भाग्य बदलते. जे काही तुम्ही मनोकामना मागितली आहे ती तुम्हाला नक्की मिळते. नंबर 8, श्रावण महिन्यामध्ये घरातील शिवलिंगावर किंवा शिवालयातील शिवलिंगावर ज्यावेळेस तुम्ही बेलपत्र समर्पित करणार आहात तर त्या बेलपत्राला बरोबर मधल्या पानाला जर चंदन लावले, मध लावला, अखंड तांदूळ लावले, फुलं लावले, जे काही तुमच्याकडे आहे ते लावून तुम्ही तो बेलपत्र भगवान शिवशंकराला समर्पित करता. तुमचे भाग्य कितीही विपरीत चाललेलं असो, तुमचे भाग्य दुर्भाग्य लिहिलेलं असो, तुमच्या नशिबात रेषेत कितीही विपरीत लिहिलेलं असो, माझा भोलेनाथ भोलेबाबा त्या चांगल्या मार्गाकडे नेऊन ठेवतो. नंबर 9, नंदीच्या कानात बोलणे हे विशेष म्हटले जाते. बेलपत्र, त्या बेलपत्राचा जो देठ असते ते दोन पानामधील त्याला अंगठा आणि तर्जनी या दोन बोटांनी स्पर्श करून देवाधिदेव महादेव यांना तुम्ही प्रार्थना करत असताना, बाबा मी खूप दुःखी आहे, मला या दुःखातून बाहेर पडायचे आहे, तेव्हा मनोभावे भगवान भोलेनाथाला बोलण्या अगोदर नंदी महाराजांच्या डोक्यावरती तोच बेलपत्राचा हात ठेवून कानामध्ये बोलावे. त्यानंतर अशोक सुंदरीच्या स्थानावर स्पर्श करावे. तेव्हा देवाधिदेव महादेवाला माता पार्वतीची प्रार्थना ऐकावीच लागते. नंबर 10, श्रावण महिना, अखंड श्रावण महिना भगवान शिवाची नित्यपूजा जर तुम्ही घरात केली किंवा शिवालयात जाऊन केली तर शिवपिंडीवर एक लोटा जल नित्य अर्पण करावे. एक लोटा अर्पण केल्याने आपले भाग्य बदलते. तुम्ही त्या जलामध्ये थोडेसे मधही त्यामध्ये मिक्स करून ते जल भगवान शिवाला समर्पित करावे. तसेच त्या जलामध्ये काळे तीळ टाकून भगवान शिवाला समर्पित केले तर अतिउत्तम. तसेच भगवान शिवाला कापूर हा अतिप्रिय आहे, त्यामुळे एक लोटा जलामध्ये 2 कापराच्या वड्या टाकून भगवान शिवाला मनोभावे समर्पित करावे. हे जल समर्पित केल्याने भगवान भोलेनाथ आपल्या भक्ताची लवकर इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तुम्ही रोज एक नियम ठेवायचा आहे की तुम्हाला कुठलीही वस्तू साहित्य मिळो अगर नाही मिळो, पण नित्य नियम एक लोटा जल भगवान शिवशंकराला समर्पित करावा. मग ते शिवलिंग शिवालयातले असो किंवा आपल्या घरातील असो, तर रोज एक लोटा जल समर्पित करावे. तुमच्या प्रत्येक दुःखातून संकटातून भगवान भोलेनाथ नक्की बाहेर काढतील. नंबर 11, श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या सौभाग्य अलंकार वस्तू खरेदी करून शक्य असेल दुर्गा मातेच्या मंदिरात जावे, नसेल आपल्या घरातील जी कुलस्वामिनी आहे, माता लक्ष्मी आहे, तिला स्पर्श करून कुठल्याही दिवशी खरेदी करून आणलेली एक वस्तू, एक सौभाग्य अलंकार वस्तू परिधान करावे असे मानले जाते. आपले सौभाग्य अखंड राहते. नंबर 12, माता लक्ष्मी तसेच देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या 3.5 पीठाचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि तिची खणा नारळाने ओटीसुद्धा भरावे. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका देवी आणि वनाची सप्तशृंगी सप्तरंगी ही देवीची 3.5 पीठे आहेत. नंबर 3, तुमची मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी रोज प्रदोष काळामध्ये संध्याकाळी पिवळ्या पिंपळाच्या वृक्षाला कच्चे दूध मिश्रित पाणी घालून ते जल समर्पित करावे आणि शुद्ध गाईचे तूप जलामध्ये समर्पित करावे आणि एक मोहरीचा दिवा लावावा आणि त्याला 5 प्रदक्षिणा घालत तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. नंबर 14, रात्री भीतीदायक स्वप्न पडत असेल, शांत झोप येण्यासाठी भगवान शिवाचे स्मरण करून एका पाण्याने भरलेल्या तांब्याचे भांडे ठेवून झोपावे. सकाळी ते भांडे एखाद्या झाडाला समर्पित करावे. नंबर 15, तुम्ही तुमच्या एखाद्या व्यवसाय, व्यापार, उद्योगधंदा कुठलेही कार्य करत आहात तर त्यावेळेस तुमचे ते दुकान बंद करत असताना किंवा दुकान बंद करून जाताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे मनापासून आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करावा. हा विशेष असा महत्त्वाचा प्रभावशाली उपाय. नंबर 16, नवग्रह शिवपुराणात कथेत असे म्हटले आहे की एखादी चूक तुमच्याकडून चुकून झाली असेल किंवा रागाच्या भरात किंवा क्रोधात केली असेल तर माझा भोलेनाथ भोलेबाबा असे म्हणतात की माझ्या चरणापाशी येणारा माझा भक्त शिवभक्त माझा आहे. तर शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर एक बेलपत्र समर्पित करावे. पण जिथे बसून तुम्ही बेलपत्र समर्पित करत आहात तुमच्या बाजूने ते बेलपत्राचे देठ करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून एक लोटा जल समर्पित करावे. असे म्हटले आहे की बेलपत्राचा एक जरी देठ सुद्धा आपल्या आयुष्यात सुख निर्माण करतो. तुम्ही लाख गलती करा पण माझा बाबा त्या गलतीला बेलपत्राचे एक जरी देठ समर्पित केले तर भोलेनाथ नक्की क्षमा करतात. फक्त हा उपाय सुद्धा तुम्हाला मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे. नंबर 17, तुम्ही शिवपुराणात गेल्यानंतर म्हटल्याप्रमाणे शिवमंदिरात गेल्यानंतर भगवान शिवाची मनोभावे पूजा करता. पूजा करताना कधीही आपले डोळे बंद करू नका. पूजा केली जात नाही. आपल्याला शिवाची आराधना पूजा करताना मनोकामना करताना डोळे उघडे ठेवून करायचे आहे. शिवपुराणात असे म्हटले आहे, भगवान शिवाला तुमच्या नजरेतील जी काही सच्चाई सत्यता आहे ती कायम नजरेसमोर येईल आणि तुमची मनोकामना इच्छा पूर्ण होईल. आणि मंदिरातून येताना थोडा वेळ शिवालयाच्या पायरीवर बसावे, मग प्रसन्न होतेच आणि भगवान शिवाचा आशीर्वाद तुमच्याबरोबर येतो असे म्हटले जाते. नंबर 18, सुख समृद्धीसाठी लोणी, साखर, दूध, तूप, दही हे सर्व बाळकृष्ण जो काही आपल्या देवघरात बाळकृष्ण आहे किंवा श्रीहरी यांची मूर्ती आहे तर त्यांना रोज तो नैवेद्य मनोभावे दाखवावा आणि भगवान शिवाचे स्मरण करावे. असे म्हटले जाते की बाळकृष्णाची आणि भगवान शिवशंकराची तसेच श्रीहरी विष्णू यांची विशेष अशी कृपा आपल्या घरावर राहते. मैत्रिणींनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करून लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम ओम नमः शिवाय टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.